Welcome मैत्रिणींनो, आज आपल्याला झटपट हरभऱ्याची हिवाळी स्पेशल भाजी अशी मस्त बनवायची आहे. पाहू शकता किती सुटसुटीत आणि मस्त झालेली आहे आणि अजिबात आपण पाण्याचा यूज केलेला नाही. अगदी पाच मिनिटात तोंडाला तोंड भरून चव देणारी आज आपल्याला रेसिपी आहे पाहायची आहे. तर चला मग वेळ न घालवता अशी मस्त रेसिपीला सुरुवात करूया. शाळा सुरू झालेला आहे. मस्त अशी हरभऱ्याची ताजी ताजी कवळी कवळी भाजी आत्याने तोडून आणलेली आहे. तर पाहू शकता अशा प्रकारची कवळी कवळी आहे. तर आपण मागचे देठ काढून ह्याची आपण खुडून घ्यायची आहे किंवा देठ काढून घ्यायची आहेत. अशा प्रकारे मी प्रथम पूर्ण भाजीतले मोठे मोठे जे देठ आहेत ते काढणार आहे आणि जी बारीक भाजी आहे कवळी ती तशीच ठेवणार आहे. अशा प्रकारचा देठ असल्यालाच मी वरची साईड काढून घेणार आहे. तर चला मग प्रथम मी पूर्ण भाजी निवडून घेते. तोडून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या दातात अडकणार नाही आणि चवही अधिक लागेल व्यवस्थित. शकता अशा प्रकारे मी पूर्ण मोठे मोठे जे देठ असतात ते काढून टाकलेले आहेत आणि हवी असलेली भाजी मी घेतलेली आहे. मला आज एवढीच भाजी करायची आहे तर मी पूर्ण कवळी भाजी तोडून घेतलेली आहे आणि निब्बर देठं साईडला काढले आहेत. शक्यतो ही भाजी आपल्याला पाण्यातून धुवून काढायची नाही, तर फक्त फटकून आणि देठं काढायचे आहे. जे काही बारीक छोट्या छोट्या आळ्या वगैरे असतात ते निघून जातात आणि काड्या काढल्यामुळे भाजी अधिक टेस्टेड लागते आणि दातातही अडकत नाही आपल्या. आपल्याला शेंगदाण्याचं प्रमाण भरपूर घालायचं आहे. मी शेंगदाण्याचं एक वाटी शेंगदाणे, वीस ते पंचवीस लसण घेतले आहेत. प्रथम मी हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. या भाजीत चवीनुसार मीठ एक चमचा घेतला आहे, एक सपाट चमचा घेतला आहे मी. लाल मिरची एक चमचा. तुम्ही ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीचाही यूज करू शकता. मी लाल मिरची घरात आवडते म्हणून मी लाल मिरचीचा यूज करत आहे. पाव चमचा हळद. छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. अमोळ कुमळ मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. त्यातच आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि आपल्याला जास्त बारीक करायचं नाही तर मध्यम आपल्याला सारण करायचं आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे अगदी मध्यम साईज प्रकारात मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे कूट आता आपल्या ह्या भाजीवरती टाकून घ्यायचं आहे. कुटाचं प्रमाण जास्तच ठेवायचं आहे. भाजी अप्रतिम अशी लागते, खूप टेस्टेड लागते. आणि आपल्याला ह्याच्यात टमाटा घालायचा नाही कारण ही ऑलरेडी आंबटच भाजी असते.
अशा प्रकारे मी पूर्ण शेंगदाण्याचं कूट आता ह्या प्लेटमध्ये टाकून घेते. अशा प्रकारे आपल्याला भाजी खालीवरी करून घ्यायची आहे, जेणेकरून त्या भाजीच्या अंगाला आपलं चटणी मीठ लागल. जरी दिसायला एवढी भरपूर भाजी दिसत असेल तर शिजल्यानंतर खूप कमी होते. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही. मी एक माप तेल घालत आहे. तेल कडकड झाले की फक्त आपल्याला जिरे घालायचे आहे. तेल कडकड झालेलं आहे, मी थोडेसे जिरे घालत आहे. जिरे कडकड होऊ द्यायचे आहेत, मोहरी घालायची नाही आपल्याला. दोन मिनटं जिरे कडकड करायचे आहेत. जिरे जिरे तडतड झाल्यानंतर अगदी थोडी थोडी करून आपल्याला भाजी कढईत सोडायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण भाजी मी एकंदर कढईत सोडलेली आहे. आता ही भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे, खालीवरी करून घ्यायची आहे पूर्ण. आपल्याला पाण्याचा अजिबात यूज करायचा नाही, कारण ही भाजी ताजी आहे. ताजी भाजी असल्यामुळे अजिबात आपल्याला पाणी लागणार नाही या भाजीच्या प्रोसेसला. आणि अतिशय तोंड भरून खमंग होणारी ही भाजी आहे. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण भाजी खालीवरी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली पूर्ण भाजी खालीवरी झालेली आहे. पूर्ण भाजीला चटणी, मीठ, शेंगदाण्याचं कूट लागलेलं आहे एकंदर. आता आपल्याला ही भाजी अशाच कंडिशनमध्ये कंप्लीट पाच मिनिटं ठेवायचं आहे, जेणेकरून पूर्ण भाजी आपली वाफलली जाईल आणि मस्त अशी शिजली जाईल. पाच मिनिटात आपल्याला दोनदा भाजी खालीवरी करून घ्यायची आहे. पाहू शकता भाजीला कसं मस्त पाणी सुटत आहे. भाजी किती खुल्ली खुल्ली आणि हिरवीगार दिसत आहे. अजिबात आपण पाण्याचा यूज केलेला नाही. पाच मिनिटात दोनदा आपल्याला भाजी खालीवरी करून घ्यायची आहे मैत्रिणींनो. आणि अगदी कण ना कण अशा प्रकारे एक रूप चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे झाकून ठेवते. कंप्लीट पाच मिनटं झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर भाजीचा वास येत आहे. मस्त अशी भाजी आपली वाफरली आहे. तर चला मग आता आपण गॅस बंद करूया. पाहू शकता अशा प्रकारे दाणेदार आणि सुटसुटीत आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी भा बाजरीची भाकरी घ्या आणि मस्त तुम्ही सुंदर असा बेत करा. पाहू शकता अशी मस्त बाजरीची भाकरी, मस्त शेंगदाणे आणि हिवाळी स्पेशलमध्ये मस्त असा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. मैत्रिणींनो, प्लीज प्लीज तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि हिवाळी स्पेशलमध्ये नक्कीच ही तुम्ही हरभऱ्याची झटपट आणि बिना पाण्याची भाजी रेसिपी ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.